जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अतिशय दिलासादायक बातमी, शेतकऱ्यांच्या खात्यावर पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातील माहिती आहे, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होत आहेत, हेक्टरी अनुदान आपल्याला किती दिलं जात आहे, त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर कोणत्या पिकाचा pik vima जमा होत आहे, कोणत्या जिल्ह्यात हे pik vima वाटप होत आहे, कोणत्या तारखेपासून वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशनच्या माध्यमातून नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत राज्यात मोठ्या प्रमाणात शेती पिकाचं नुकसान झालं होतं. पावसाचा खंड असेल यातून शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात उत्पन्न हे घटलं होतं. त्या कारणाने चौतीस जिल्हा जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना काढण्यात आल्या होत्या. अधिसूचनेनुसार टिगर लागू करण्यात आला होता आणि त्या पीक विम्याचं वाटप होणं अपेक्षित होतं, परंतु याच्या बऱ्याच काही तारखी मिळाल्या होत्या आणि आता दहा तारखेपासून वाटप होण्याकरता सुरुवात झाली, म्हणजे दहा सहा दोन हजार चोवीसपासून याचं वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, ही माहिती आहे ना नगर जिल्ह्यातील नगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, या या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा जो pik vima आहे ते पीक जो pik vima होता तो प्रलंबित करण्यात आला होता, pik vima कंपनीच्या माध्यमातून नाकारला होता. त्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून तक्रारी सुद्धा करण्यात आल्या होत्या आणि तक्रारीचं निवारण होण्याकरता आता पीक विम्याचं वाटप हे केले जात आहे. मित्रांनो, अहमदनगर, अहिल्यानगर, त्यानंतर नगर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. जनरल इन्शुरन्स कंपनीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होत आहेत. हेक्टरी अनुदान आपल्याला आठ हजार, कोणते दहा हजार, कोणते बारा हजार रुपये अशा प्रकारचं पीक विम्याचं वाटप हे होण्याकरता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, एकंदरीत सोयाबीन, कापूस, तूर या पिकाचा pik vima वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. इतर जिल्ह्याचं सुद्धा आपण नवीन अपडेट घेत राहू. नक्कीच एक वेळेस चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय.